नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel J D Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की चौतीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे. तर बहुतेक वेळा काय असतं, आपल्याकडे माप नसतं. मी एका कस्टमरचं ब्लाऊज शिवून दिलं, त्यांना ते खूप आवडलं. त्यांनी त्यांच्या रिलेटिव्हला सांगितलं की ह्या दीदी ह्या ताई खूप छान ब्लाऊज शिवतात, तुम्ही एक ब्लाऊज शिवून बघा. तर त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे ब्लाऊज दिले आणि मापाचे ब्लाऊज त्यांनी न देता त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज केला की ह्या साईजचे मेजरमेंटनुसार तुम्ही हा ब्लाऊज मला शिवून द्या. तर अशा वेळेस कधी कधी तुम्हाला ही अशी कंडिशन येत असणार की कस्टमर आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज पाठवतात की हे माझ्या साईजचं ब्लाऊज आहे, तर तुम्ही ते कसं शिवायचं, कसं स्टिच करायचं हे तुम्हाला समजलं नाही तर या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला समजेल की कसं कटिंग करायचं आणि कसे स्टिचिंग करायचे. तर या व्हिडिओमध्ये आपण शिकूया चौतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं माप कसं कटिंग करायचं, कसं शिवायचं. चला, ही आपली मापे आहे. तर चौतीस साईज कटोरी ब्लाऊजचं माप बघा हे आहे. तर ते बघा पूर्ण उंची आहे साडे तेरा, त्यात एक इंच वाढवला आपण साडे चौदा झाले. छातीचं माप आहे चौतीस, त्याचा आपण चौथा भाग केलेला आहे. तर चौथा भाग आला साडेआठ, त्यात दीड इंच वाढवलेला आहे, तर दहाची घडी आली आहे. पुढचा गळा आहे साडेपाचचा, मागील गळा आहे आठचा, तयार शोल्डर आहे अडीचचा, बाही उंची आहे पाचची, बाही दंड आहे अकराचा आणि कंबर घेर आहे एकोणतीसची, गळा रुंदी आहे अडीचचा, मोंडा आहे साडेपाचचा. तर कौ चौतीस साईजसाठी आपल्याला साडेपाचची कटोरी ही घ्यायची असते. अठ्ठावीस तीससाठी बत्तीससाठी पाचची चालेल, चौतीससाठी आपल्याला साडेपाचची कटोरी घ्यायची आहे. तर याचं आपण ड्राफ्टिंग कसं करणार आहोत ते आपण बघूया. तर हे माझ्याकडे कार्डशीट पेपर, तर सगळ्यात पहिले आपल्याला कार्डशीट पेपरचा डबल फोल्ड करायचा. हे बघा आपण फोल्ड केलेला आहे, तर एक आणि दोन असं आपले दोन फोल्ड झाले आहे. जॉईंटचा भाग आपल्या उजव्या हाताला आलेला, डाव्या हाताला आलेला आहे लेफ्ट हँडला. तर याच पद्धतीने तुम्ही ते ठेवायचं आहे. न्यूजपेपरही याच पद्धतीने ठेवायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला उंची घ्यायची. ओके, तर यात तुम्हाला माप दिसू शकता मी कशी कशी घेत आहे. तर सगळ्यात पहिले टेप असा सरळ ठेवून या पॉईंट व्यवस्थित ॲक्युरेट असा ठेवायचा, बिलकुल असा वर नाही खाली नाही. तर बघा असा ठेवून मी बरोबर सरळ ठेवला आहे. आपली पूर्ण उंची आहे साडेतेरा, एक इंच वाढून साडे चौदा झाले. तर आपण साडे चौदावर एक निशाण मारून घेऊया. असंच पुन्हा साडे चौदावर एक निशाण मारून घेऊया. आपल्याला सगळ्यात पहिले पूर्ण उंची आणि छातीचा एक बॉक्स बनवायचा असतो. तर हे बघा आपण हे पूर्ण उंचीचं साडे चौदावर उभा माप घेतलेला आहे. आडवा माप आपल्याला टेप असा व्यवस्थित ठेवायचा आणि एक दहाचं आपल्याला निशाण मारायचं. तुम्ही साडेदहाही घेऊ शकतात. मार्जिनसाठी तुम्हाला जर कपडा जास्त लागत असेल तर तुम्ही साडेदहा म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवू शकतात.
अशा पद्धतीने आपण एक बॉक्स बनवून घेत आहोत. बघा, हा आपला उभा आला साडे चौदाचा बॉक्स पूर्ण उंचीचा. हा आपला आडवा माप आला, छातीचा माप दहाची घडी. तर आपल्याला सगळ्यात पहिले आपल्याला गळ्याचा बॉक्स बनवायचा आहे. तर गळ्याचा बॉक्स एक काय करा, टेप असा आडवा ठेवायचा, एक निशाण अडीच वर, एक निशाण सहा वर. तर हे टोटल माप मी सहा घेतलेला आहे आणि हे अडीचचं घेतलेलं आहे. अडीच ही आपली गळा रुंदी आहे आणि हे शोल्डरसाठी सहाचं माप घेतलेलं आहे. तर गळ्याचा आपला शेप तयार होऊन शोल्डर अडीचचं तयार होईल, त्यासाठी आपण सहाचं एक मेजरमेंट फिक्स ठेवलं आहे. तर आपल्याला यापुढे काय करायचं आहे, गळ्याचा बॉक्स बनवण्यासाठी आपल्याला ह्या साईडनी गळा उंची आहे आपली साडेपाचची, बरोबर. पुढची गळ्याची उंची साडेपाचची आहे, तर साडेपाच वर एक निशाण मारून घेतला आणि ह्याही साईडने एक अडीच वर निशाण मारून घेतला. तर आपण हा गळ्याचा बॉक्स बनवून घेतला. अशाच पद्धतीने तुम्ही गळ्याचा बॉक्स बनवा, जेणेकरून गळा आपला ॲक्युरेट आणि व्यवस्थित येणार. तर हा गळ्याचा बॉक्स आपण घेतला, उंची घेतली आहे साडेपाचची. ओके, तर एक तिरपी आपल्याला या कॉर्नरपासून एक एकला दोन रेषा कमी म्हणजे पाऊण इंचावर सरळ अशी तिरपी रेष दिली आणि राऊंड शेप आपण बनवून घेतला. ओके, तर तुम्ही या स्केलच्या साहाय्यानेही राऊंड शेप बनवू शकता, जेणेकरून तो अट्रॅक्टिव्ह आणि व्यवस्थित होईल जर तुम्हाला शेप बनवता येत नसेल. हे बघा, आता या साईडने काय करायचं, आपल्याला मोंढ्याची उंची घ्यायची. मोंढा उंची किती दिली आपली बघा साडेपाचची. तर या साईडने आपण सरळ एक साडेपाच वर निशाण मारूया आणि तोही बॉक्स आपण बनवून घेऊया. या साईडने आपला सहाचंच मेजरमेंट येणार, जेणेकरून बॉक्स चुकणार नाही, कारण की हे सहा, हे सहा आणि हे साडेपाच. आणि ही जी आडवी रेष आहे तो जे जेवढा आपला बॉक्स बनलेला आहे तिथपर्यंत सरळ आणायचे. तर या साईडने मोंढ्याचा शेप देण्यासाठी आपल्याला एक या साईडने असा तिरपा टेप ठेवा, जेणेकरून तुमच्या लवकर लक्षात येणार. ते एक एक इंचावर निशाण मारायचं आणि एक दीड इंचावर निशाण मारायचं. ओके, एक आणि दीडचं निशाण हे घ्यायचं आणि ह्या स्केलच्या साहाय्याने तुम्ही राऊंड शेप देऊ शकतात. या कर्व शेपच्या पट्टीचाच तुम्ही वापर करा, जेणेकरून तुमचे शेप खूप छान बनत राहणार. मोंढ्याचा शेप छान बनणार, गळ्याचा शेप बनणार. हातानेही तुम्ही देऊ शकतात, पण वाकडे तिकडे झाल्याने व्यवस्थित असं बनणार नाही. तर आणि बघा, हे आपला गळ्याचा बॉक्स तयार झाला, आपला मोंढ्याचा बॉक्स तयार झाले, तीन आपले बॉक्स तयार झाले. आता आपल्याला क्रॉस पट्टी बनवायची आहे. तर क्रॉस पट्टी कशी बनवायची ते शिकूया. तर खालच्या साईडने बघा तीन इंचावर एक निशाण मारायचा एक अडीच इंचावर मारायचं, टू पॉईंट फाय आणि थ्री. तर बघा स्केलच्या साहाय्याने बिलकुल हा जॉईन करायचा नाही, डाऊन शेपमध्ये राऊंड शेपमध्ये आपल्याला हे क्रॉस पट्टीचा निशाण जॉईन करायचा असतो. हे बघा या साईडनी केलं ना खूप छान असं बनणार. त्यानंतर काय करायचं, अडीच इंच वर अर्धा इंच वर घ्यायचं, किती अर्धा इंच वर घेऊन डाऊन शेपमध्ये या क्रॉसपट्टीला आपण जॉईन करणार. यांनी क्रॉसपट्टी खूप सुंदर आणि व्यवस्थित येणार. त्यानंतर बघा कटोरीचं माप आपल्याला क्रॉसपट्टीवर घ्यायचं आहे. तर ह्या साईडनी खालच्या बाजूने एक साडेपाचचं निशाण आपण क्रॉसपट्टीवर ड्रॉ केला, तर क्रॉसपट्टीवर ड्रॉ केला तर हे साडेपाच आलं आपला कटोरीचं माप. आणि गळ्याच्या साईडने आपल्याला बघा एकला दोन रेषा कमी म्हणजे पाऊण, पाऊण इंचावर आपल्याला पाऊण इंचावर आपल्याला हा वरती शेप आखून घ्यायचा आहे, निशाण आखून घ्यायचं आहे. आता हा जो एक इंचाचा पट्टा आहे त्या साईडने आपल्याला अडीच इंच एक निशाण मारून घ्यायचा तिरपं. ओके, या पद्धतीचे तीन पॉईंट तुम्ही कटोरीसाठी आखायचे. साडेपाचचं क्रॉसपट्टीवर जे कटोरीचं माप आहे ते गळ्याच्या बॉक्सवर आपल्याला पाऊण इंच वरती घेऊन एक निशाण द्यायचं आणि हा जो मोंढ्याचा शेप आहे एक इंचावरून तर अडीच इंचापर्यंत एक पॉईंट करून घ्यायचा. आणि ह्या साईडने बघा एक ते दीड इंच वरती असा एक पॉईंट बनवायचे. हे पॉईंट तुम्ही व्यवस्थित बनवले तर तुमच्या कटोरीचा आकार जो खूप सुंदर आणि व्यवस्थित येणार आहे. आता जॉईन बघा कसा करायचा. हा जो गळ्याचा काटा आहे तिकडून त्याला तुम्ही नेणार आणि या पॉईंटला असा जॉईन करणार. बघा खूप सुंदर आपला असा कटोरीचा शेप बनलेला आहे. ओके, तर खूप छान आपले कटोरीचा आकार तयार झालेला आहे, गोल राऊंडमध्ये आलेला आहे, अजिबात चपटा वगैरे आलेला नाही. तर अशा प्रकारे आपली ड्राफ्टिंग झालेली आहे. तर कटिंग कशी करायची ते बघूया. सगळ्यात पहिले आपल्याला बॉक्स कट करायचा. तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा आपण ठेवू शकतो, तुम्हाला जर ठेवायचा असेल. आपण बोलतो ना मार्जिनचा कपडा आपल्याला जास्त हवा आहे, तर मी दीड इंचाचा घेते, तुम्ही दोन इंचाचाही मार्जिनचा कपडा आपण जास्त घेऊ शकतो. त्यानंतर हा जो दीड इंचाचा बॉक्स आहे, जो राऊंड शेप दिला आहे तो आपण कट करून घेऊ. ओके, त्यानंतर बघा हा जो जॉईंट आहे आपला तो कट करून घेऊ. तो हा आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे. बघा यात काहीच कटिंग वगैरे केले नाही. आता जे ड्रॉ केलेलं आहे आपण ते सगळं कटिंग कसं करणार आहोत ते बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले हा मोंढ्याचा जो एक इंचाचा कटिंग आहे तो कट करून घेऊया, कारण की काय होतं बहुतेक वेळा हा पॉईंट कट करायचा होऊन जातो. माझे जे स्टुडंट आहे ते कटिंग करताना सगळं कटिंग करताना हाच पॉईंट कट करत नाही. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून मोंढ्याला आपला फुगा वगैरे पडत नाही. आता गळ्याचा शेप आपण कट करून घेऊया.
आता सगळ्यात पहिले आपण क्रॉस पट्टी कट करून घ्या, जेणेकरून कटोरी आपल्याला व्यवस्थित कट करता येणार. आता क्रॉस पट्टी बघा, मी अर्धा इंच जो वरती आहे त्या बाजूने कट केलेला आहे, अर्धा इंचाच्या बाजूने ही क्रॉस पट्टी, ही आपली क्रॉस पट्टी निघाली. त्यानंतर आपल्याला कटोरीचा हा जो शेप आपण ड्रॉ केला आहे तो कट करून घेऊ. बघा, ही आपली कटोरी तयार झालेली आहे. हा आपला साईड पॅटर्न कटिंग झालेला आहे. तर अशा प्रकारे आपले हे फ्रंट पार्टला तीन पार्ट आणि बॅक पार्टला एक पार्ट. आता ही जी कटोरी बनली आहे त्याच्यावर आपल्याला एक दुसरी कटोरी बनवायची असती, जी तीच मेन फॅब्रिकवर आपल्याला कटिंग करायची. तर ही जी आपली कटिंग झालेली कटोरी आहे ती आपण या पेपरवर अगोदर ड्रॉ करून घेऊया. तर तिरप्या शेपमध्येच तुम्ही ड्रॉ करा. ओके, त्यानंतर बघा या साईडने एक इंच, एक इंच, ओके, या साईडने ही एक इंच, खालच्या साईडने आपल्याला एक एक इंच वाढवायचा आहे. त्यानंतर हा जो गळ्याचा आपला राऊंड शेप आहे तिकडून आपल्याला अर्धा इंच वरती वाढवायचा आहे. ओके, त्यानंतर काय करायचं, सगळ्यात अगोदर आपण हा जो एक इंचाचा मेजरमेंट आहे त्या एक इंचापासून गळ्याला आपण तिरपी रेष ड्रॉ करून घेऊ. त्यानंतर हा जो एक इंच वाढवला आहे त्या साईडचा तिकडून एक इंच असा वर घेऊया. शेप बनवण्याची खूप सोपी पद्धत बनवून सांगत आहे मी. आणि हा जो अर्धा इंचाचा पॉईंट आपण एक इंचाला राऊंड शेपमध्ये जॉईन करून घेऊया. बघा, खूप सुंदर आपल्या आपला गोल शेप बनलेला आहे. तुम्ही या पद्धतीने गोल शेप बनवू शकता, नाही तर असं खालीवर खालीवर होऊ शकतो. तर आता काय करायचं, हा जो आपला पॉईंट आहे त्याचा आपण सेंटर काढायचा खालच्या साईडचा. सेंटर करताना टेप असा फोल्ड करायचा म्हणजे आपला ॲक्युरेट सेंटर निघेल. आणि ह्या साईडना खालच्या बाजूने आपल्याला दीड इंच खाली रेष आखायची, बरोबर. हे बघा, हे दीड इंच मी खाली रेष आखली. आता काय करायचं, आता खूप जणांना प्रश्न म्हणजे माझे जे स्टुडंट आहे ज्या तिरपा रेष करायचा ना त्या कधी इकडून देतात, कधी ह्या पॉईंट मधून देतात, त्यांना यातले पॉईंटच समजत नाही का कोणत्या याच्यातून आपल्याला क्रॉसमध्ये रेषा जाऊ द्यायचा आहे. तर सगळ्यात पहिले तुम्ही काय करा, हा जो अगोदरचा मेजरमेंट आहे तिकडे एक असा छोटासा सर्कल किंवा पॉईंट आखून घ्या, की आपल्याला लक्षात येईल का हा जे पॉईंट आहे त्यातून आपल्याला त्या तिरपा रेषा ड्रॉ करायचा आहे. तर हे बघा, ह्या साईडनी असा व्यवस्थित स्केल ठेवून सरळ वरपर्यंत रेष आखून घ्यायची आणि ह्याही साईडनी रेष आखायची. असे तुम्ही पॉईंट नक्कीच काढा, कारण ते खूप गडबड होऊन जाते. आपल्या लक्षात येत नाही की ह्या पॉईंटमधून तिरपी घ्यायची की ह्या पॉईंटमधून घेतात. माझे स्टुडंट कधी कधी काय होतं त्यांच्या लक्षात नाही आलं, कधी ह्या पॉईंटमधून घेतात कधी त्या. त्यांना मी फिक्स मेजरमेंट सांगितलं आहे. जसं हा पॉईंटला आपण सर्कल छोटेसे बनवून घेतले की आपला तिरपा शेप व्यवस्थित येणार आणि आपली कटोरी फुटणार नाही. तर स्टुडंट खरंच तसे करतात. बघा आता कटिंग कशी करायची, हा आपण नवीन जो ड्रॉ केलेला आहे तो कट करून घेऊया. हे बघा, तर ही आपली खूप अशी सुंदर अशी कटोरी तयार झालेली आहे. आणि तुम्ही आता बघा एक लक्षात घ्या, ही जी कटोरी अगोदर बनली आहे त्याला एक नंबर नक्कीच द्या आणि ह्याला दोन नंबर नक्कीच द्या. खूप वेळा काय होतं, आपण जेव्हा कटिंग करायला बसतो आपल्या मेन फॅब्रिकवर त्यावेळेस हीच कटोरी आपल्या ठेवण्यात येते, त्याने गडबड होऊन ब्लाऊज खराब होऊन जातं. तर एक दोन नंबर असे दिले आणि लक्षात ठेवा का दोन नंबरची कटोरी आपल्याला मेन फॅब्रिकवर कटिंग करायची आहे. हिचा आता आपल्याला काही उपयोग नाही, मेन कटोरी आपल्याला हीच घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण कटोरीचा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट कट केलेला आहे. आपण आता स्लीव्ज कट करूया. आता बघा स्लीव्ज कटिंग करायची आहे. तर आपली बाही उंची आहे बघा पाचची आणि बाही दंड आहे दहाचा. तर मी हे जे आहे कप म्हणजे कार्डशीट पेपर, तर मी बघा एवढ्या साईजचा घेतलेला आहे. तुम्ही न्यूजपेपरही घेऊ शकतात. तर सगळ्यात पहिले आपल्याला असा फोल्ड करायचा. त्यानंतर काय करायचं, हा जो जॉईंटचा भाग आहे त्या साईडने आपल्याला आपली उंची घ्यायची बाहीची. तो एक पाच इंचावर निशाण मारला, आपण एक इंच त्यात ॲड करणार. अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून एक इंच करणार, विदाऊट अस्तरचा असेल तर दीड ते दोन इंच आपण ॲड करणार. तर पूर्ण उंची आपण सहाची घेतली आहे आणि ती ही जॉईंटच्या बाजूला घेतली आहे. ओपन पार्टला बिलकुल उंची घ्यायची नाही, त्याचे दोन भाग निघणार. तर अशा प्रकारे आपण ही सहाची उंची घेतलेली आहे. त्यानंतर घडी घेताना बघा काय करायचं, एक दहाचा मेजरमेंट फिक्स ठेवा की दहाला आपल्याला बॉक्स बनवायचा आहे. दहा ते साडेदहाचा आपण बॉक्स घ्यायचा. जो आपण बा बाहीचा शेप तयार करतो ना तो व्यवस्थित येतो आणि मोंढ्याला व्यवस्थित अटॅच होतो. तर याही साईडने मी सहाचा बॉक्स बनवून घेते. आता हे जे ओपन पार्ट आहे ते ओपन पार्टच्या बाजूने वरतून खाली अडीच इंचावर मी एक निशाण मारणार आहे. खूप ॲक्युरेट अशी पद्धत मी तुम्हाला शिकवत आहे. आणि आतमध्ये दोन इंच, ओके. आणि हा जो ह्या जॉईंटच्या बाजूने आपल्याला एक माशाचा आकार तयार बनवायचा आहे.
हे बघा, खूप सुंदर असा राऊंड शेपमध्ये मी माशाचा आकार बनला आहे. आता हा स्ट्रेट आहे ना, तुम्ही दीड ते दोन इंचापर्यंत स्ट्रेट आणू शकता आणि इकडून तो शेप बनवायचा आहे. आता हा जो फुगलेला पार्ट आहे त्या साईडने आपल्याला अर्धा इंच खाली आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असा शेप देऊन तो याला जॉईन करायचा आहे. बघा, खूप सोपी पद्धत शिकवते. आणि जे ओपन बाजूचा हा जो पार्ट आहे त्या पाटून पार्टपासून दीड इंच आतमध्ये घेऊन आपल्याला हा तिरपा शेप बनवायचा आहे. बघा, इकडे तुमच्या बाही दंड बसून कपडा मार्जिनसाठी खूप असणार आहे. हा शेप बरोबर आपला जो मोंढ्याचा शेप आहे त्याला व्यवस्थित बसणार आहे, कमी अजिबात. तर अशा प्रकारे आपली बाहीची ड्राफ्टिंग झालेली आहे. कटिंग करताना बघा कशी करायची. हा जो शेप बनवला आहे तिरपा तो कट करायचा. आता काय करायचं, हे जे आहे ना हा जो शेप मी तुम्हाला आत्ताही कट करू शकतात आणि ज्यावेळेस स्टिच करणार आहे त्यावेळेस मी तुम्हाला तो कटिंग करून दाखवणार आहे. आणि तो म्हणजे त्यावेळेस जर तुम्ही ती कटिंग केला हा शेप तर तुमची बाही बिलकुल चुकणार नाही. जो फ्रंट पार्टला आपल्याला स्टिच करायचा असतो तो फ्रंट पार्टलाच जाणार आणि बॅक साईडला बॅक साईडलाच जाणार. त्या त्याच्यामुळं काय करा, जेव्हा मी स्टिच करणार आहे त्यावेळेस तुम्ही लक्ष द्या की मी हा कटिंग कसा करणार आहे. तर आपली बाही आणि main front part back part आपलं सगळं जे आहे ते कटिंग झालेलं आहे. आता मेन फॅब्रिकवर आपण कट करणार आहोत. तर चला कसं आपण ते ठेवायचं. सगळ्यात पहिले अस्तरावर कट करूया, नंतर मेन फॅब्रिकवर करूया. आता हे पार्ट कसे आपण अस्तरावर मॅनेज करणार आहोत ते आपण शिकणार आहोत. ही आपली तयार झालेली पेपर कटिंग मेन अस्तरावर आणि फॅब्रिकवर कशी कट करायची ती बघूया. तर बघा, आपण ऐंशी सेंटीमीटर ब्लाऊज अस्तर घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीसही ऐंशी सेंटीमीटर घेतलेला आहे. तर अस्तराची आपण अशी घडी घातली आहे. तर जॉईंटचा भाग आपला आपल्यासमोर ठेवला आहे. तर बघा, हा जो बॅक पार्ट आहे जॉईंटच्या बाजूनी असा व्यवस्थित ठेव. तुम्ही ह्या साईडनी ठेवू शकता किंवा या साईडनी ठेवू शकतात, फक्त तो जॉईंटच्या बाजूनी असला पाहिजे. त्याच्यानंतर बघा, या स्पेसमध्ये आपण ही जो साईड पॅटर्न आहे तो साईड पॅटर्न ॲडजस्ट करायचा. ओके, त्यानंतर हे जे स्लीव्ज आहे आपला तयार झालेला ते ह्या काठाच्या बाजूने ठेवायचं, जेणेकरून स्लीव्ज अशी वळणार नाही, व्यवस्थित त्याचा फोल्ड होईल खालच्या बाजूने. ओके, ही जी क्रॉसपट्टी आहे ती आपण या साईडने ठेवू. ऐंशी सेंटीमीटरमध्ये ब्लाऊज पीस एकदम ॲक्युरेट बसून जातं माप. आणि ही जी कटोरी आहे ती ह्या साईडनं, आता ती कशी ठेवायची बघा, थोडंसं क्रॉसमध्ये आपला हा ही जी लाईन आहे ना ती क्रॉसमध्ये गेली पाहिजे.
अशा पद्धतीने तुम्ही पेपर पॅटर्न ठेवू शकतात. तुम्ही याचा स्क्रीनशॉटही काढून घ्या, कारण की बहुतेक जणांना असं समजत नाही की हे पॅटर्न कोणत्या साईडने आणि कुठे ठेवायचे, त्याच्यामुळे त्यांना तो कपडा ॲडजस्टच होत नाही. तर तुम्ही असा पेपर कटिंग ठेवून घ्या. आता आपण कट करून घेऊया. तुम्ही ड्रॉ करून कट करू शकतात. आता आपण हे ड्रॉ करून घेऊया. डायरेक्ट कटिंग करू नका, सगळ्यात पहिले पेपर कटिंग ड्रॉ करून घ्या, जेणेकरून इकडे इकडे तिकडे हलणार नाही. आणि हे मेन महत्त्वाचं आहे, जर तुमचा याच्यात कपडा थोडासा जरी इकडे तिकडे जास्त झाला तर ब्लाऊज खराब होईल, फुगा वगैरे पडेल. आता तुम्ही बघा, अर्धा एक इंचा तुम्ही इकडे कपडा वाढवू शकता जर तुम्हाला मार्जिन जास्त हवा असेल तर. आता हे तुम्ही कटिंग करू शकता. अस्तर आणि मेन फॅब्रिक तुम्ही सोबत कटिंग नका करू, कारण की मेन फॅब्रिक थोडंसं जास्त कट करायचं असतं. हा आपला कपडा उरलेला आहे, याचे आपण पायपिंग वगैरे बनवू. ज्याला अस्तराच्या पट्ट्या वगैरे बनवायच्या असतात त्यासाठी त्याचा यूज होईल. आता आपला अस्तर कटिंग झाला आहे. आपण मेन फॅब्रिकही ऐंशी सेंटीमीटर घेतलेला आहे. तर बघा तो कसा ठेवायचा. आता हे प्रिंट आलेला आहे, तुम्ही त्यानुसारही ठेवू शकता किंवा डायरेक्टली कट करू शकता. सेम याच पद्धतीने हा जॉईंटचा पार्ट असा ठेवायचा. हे आपलं मेन फॅब्रिक आहे. तर बघा तेही अस्तरासारखंच मी फोल्ड करून ठेवलं आहे. ओपन बाजू समोरील बाजूला ठेवली, जॉईंट आपल्या बाजूने ठेवला आहे आणि सेम पद्धतीनेच आपण अस्तरही याच्यावर ठेवायचं. काठाच्या बाजूनेच काठ जाऊ द्या. हे आपण कट करून घेऊया. आता काय करायचं, हे जे हे आहे आपलं, हा पार्ट राहिला कट करायचा. ओके, आता जे अस्तर आहे अस्तरापेक्षा आपल्याला सव पाऊण इंच किंवा अर्धा इंच आपल्याला थोडासा हा जो मेन फॅब्रिक आहे तो कट करायचा असतो. त्याच त्याचबरोबरीने आज मेन फॅब्रिक कट नका करू, मेन फॅब्रिक थोडंसं जास्त कट करा, जेणेकरून हे अस्तर आणि ते जेव्हा जॉईन करतात तेव्हा ते हलत नाही. या पद्धतीने पद्धत पद्धतीने तुम्ही ना सगळ्या बाजूंनी थोडं थोडं कपडा एक्स्ट्रा ठेवा. आता हे सगळे पार्ट आपण थोडेसे जास्त ठेवून कट करून घेऊया.
तर आपलं मेन फॅब्रिकही कट झालेलं आहे. आता आपण याची स्टिचिंग कशी करायची ते बघूया.
Subscribe, like, comment, share. J D Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.